भीती वाटणं किंवा घाबरणं, इंग्लिश शब्द स्केअर्ड, अफ्रेड आणि फ्रायटन्ड. पाहूया इंग्लिश वाक्य. I am really scared. I am really scared. मला खरंच खूप भीती वाटते. I am afraid of darkness. I am afraid of darkness. मला अंधाराची भीती वाटते. I am frightened. I am frightened. मी घाबरले, मला भीती वाटते. आणि अजून एक नवा शब्द, फोबिया. फोबिया. फोबियाचा अर्थ प्रचंड भीती वाटणं, अकारण भीती वाटणं. आता एक उदाहरण त्याचं पाहूया. She couldn't fly due to her phobia of aeroplanes. She couldn't fly due to her phobia of aeroplanes. She couldn't fly, तिला उडता आलं नाही, म्हणजेच ॲक्च्युअल उडणं नाही, तर विमानाने ती प्रवास करू शकली नाही, कारण तिच्या प्रचंड अशा विमानांच्या भीतीमुळे. तिला वाटणाऱ्या प्रचंड अशा विमानांच्या भीतीमुळे ती विमानाने प्रवास करू शकली नाही. फोबिया, प्रचंड आणि अकारण भीती. नवा शब्द. Thank you very much. Bye.